गोरी गोरी पान, फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. पण दादा वहिनी आणणार तरी कुठून? मुलींचा जन्मदर अजूनही इतका कमी आहे की मुली आणणार तरी कुठून? माझ्या दादाला वहिनी मिळणार कशी? किंवा आमच्या आईला सुनबाई मिळणार कुठून? आमची दीदी कुठून येणार? किंवा नवीन मातृत्व कसं घडणार? नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. राज्यातील मुलींचा जन्मदर दिवसेंदिवस घटत चाललाय. त्याचे हादरे परंपरागत कुटुंब व्यवस्थेला बसू लागलेत. मुलींच्या जन्मदराच्या बाबतीत खान्देश आणि मराठवाड्याची अवस्था अजूनही विचार करायला लावणारी आहे. पश्चिम महाराष्ट्रातही ही आकडेवारी चिंताजनक पातळीपर्यंत खालावलेली दिसते. दोन हजार अकरा साली देशातील दर हजारी मुलींचे प्रमाण केवळ नऊशे त्रेचाळीस इतकेच होते. पण केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या गेल्या दशकभरातील अथक प्रयत्नांमुळे देशभरातील दर हजारी मुलींचा सरासरी जन्मदर हा सध्या एक हजार वीस पर्यंत वाढलेला आहे. मात्र याबाबत राज्याची वाटचाल जणू काही उलट्या दिशेने सुरू आहे. दिवसेंदिवस दर हजारी मुलींचे प्रमाण घटतच चाललंय. सध्या राज्यातील दर हजारी मुलींचं प्रमाण केवळ नऊशे एकोणतीस इतकंच आहे. बहुतांश जाती धर्मातील दर हजारी मुलींच्या जन्माचे प्रमाण थोड्याफार फरकाने याच पातळीवर आहे. त्यामुळे सगळ्याच जाती जमातीतील कुटुंब व्यवस्थेला हादरे बसताना दिसताय. जवळपास सगळ्याच समाजात दर हजारी मुलींचं प्रमाण कमी असल्यामुळं लग्नाच्या बाजारात उपवर मुलींचा भाव साहजिकच आभाळा एवढा वधारला आहे. मुलीच्या आणि तिच्या पालकांच्या झाडून सगळ्या अपेक्षा पुऱ्या करणाऱ्या उपवर मुलांनाच लग्नासाठी मुली मिळू शकतात, अशी सध्याची अवस्था आहे. या निकषात न बसणारी उपवर मुलं आणि त्यांचे पालक वर्षानुवर्ष केवळ उपवर मुलींच्या घरांचे उंबरठे झिजवताना दिसतात. यामुळे वैतागलेल्या काही जणांकडून सीमावर्ती भागातील गरीब कुटुंबातील वधू चक्क खरेदी करून आणण्याचेही प्रकार घडू लागलेत. राज्यातील हजारो लग्नाळू मुलांना अपेक्षित उपवर मुलगी मिळत नसल्यामुळे अशा युवकांना मोठ्या प्रमाणात नैराश्याने घेरलेले दिसतंय. असे हजारो तरुण व्यसनांच्या आणि गुन्हेगारीच्या मार्गाने वाटचाल करताना दिसतात. राज्यातील मुलींचं प्रमाण घटू लागल्यामुळं कुटुंब व्यवस्थाच धोक्यात आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. वयोमान पस्तीस ते चाळीस, पण अजूनही बाशिंग गुडघ्यालाच. राज्यातील जवळपास प्रत्येक समाजातील हजारो युवक आणि त्यांचे पालक गेल्या अनेक वर्षांपासून उपवर वधूच्या शोधात दाही दिशा धुंडाळताना दिसतायत. मात्र लग्नाच्या बाजारात उपवर मुलींना मागणी जास्त आणि त्यांची संख्या कमी असल्यामुळे केवळ उपवर मुलीच नव्हे तर तिच्या पालकांचाही भाव वधारला आहे.
आता आताच कुठे स्वतःच्या पायावर उभा राहिलेल्या मुलांकडून गाडी, बंगला, शेती, लाखो रुपयांचा बँक बॅलन्स, लाखो रुपयांच्या पॅकेजची नोकरी अशा अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. साहजिकच या अपेक्षा पुऱ्या करण्यात कमी पडणारे तरुण पस्तीस ते चाळीस वय झालंय तरी अजूनही गुडघ्यालाच बाशिंग बांधून फिरतायत. आमच्या वंशाला दिवाच हवा ही मानसिकता जोपर्यंत बदलली जाणार नाही तोपर्यंत हे चित्र काही पालटणार नाही. आता दोन हजार चोवीस आलंय, पण तरी सुद्धा हे चित्र अजूनही तसंच आहे. सरकार अनेक योजना राबवते. मुलींचा जन्मदर कसा वाढावा, मुलींची संख्या कशी वाढावी यासाठी अनेक योजना सरकारच्या आजही कार्यरत आहेत. पण हे चित्र कधी पालटेल, कसं पालटेल किंवा आमच्या वंशाला दिवाच हवा हे चित्र पालटण्यासाठी, ही मानसिकता बदलण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.